कथा सोमवारची. ऐका श्री महादेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब सवाष्णबाई राहत होती. तिने दर श्रावणात एक व्रत केलं. दर सोमवारी पहाटेस उठायची, स्नान करायची, पूजा करायची. एक उपडा, दुसरा उताना, पसाभर तांदूळ घ्यायची आणि महादेवाच्या देवळी जाऊन श्रद्धेने पूजा करायची. नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करायची. उरले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून परत घरी यायची. असं चारी सोमवारी तिनं केलं. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली. मनामध्ये समाधान पावली. पुढं उद्यापनाचे वेळी तिनं देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठवली. काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि व्रताची समाप्ती केली. महादेवांनी तिला निरोप पाठविला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही, माझ्या सेवेचं तर अद्याप देणंच आहे. पुढं महादेवांनी तिला अपार देणं दिलं. तर जसा तिला भोलेनाथ प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.